काटेरी झुडपात अडकलेलं वासरू, ऋतुजा कांबळे यांच्या धाडसाने वाचले प्राण, पोलीसही झाले भावुक. जंगलात वासराचं जीवन वाचवणारं निस्वार्थ धाडस, एक युवती बनली देवदूत. राहुरी पोलीस ठाण्यात वासराची देखभाल, माणुसकीचं उदाहरण ठरली ऋतुजा कांबळे. मानवतेचं एक जिवंत उदाहरण समोर आलं आहे. पुण्यावरून कानडगावकडे प्रवास करत असलेल्या ऋतुजा कैलास कांबळे या 25 वर्षीय युवतीने एका निष्पाप वासराचे प्राण वाचवले. 20 जुलै 2025 रोजी दुपारी 2च्या सुमारास ताहराबाद ते कानडगाव दरम्यानच्या जंगलघाटात ऋतुजा कांबळे यांना काटेरी झुडपात अडकलेलं मरणासन्न अवस्थेतील फक्त 2 ते 3 दिवसाचं गीर गाईचं वासरू दिसून आलं. त्यांनी तात्काळ परिसरातील नागरिकांची मदत घेत वासराला झुडपातून बाहेर काढलं आणि पाणी पाजलं. मात्र शेतकऱ्यांनी वासराला सांभाळण्यास नकार दिला. त्यावेळी तिथून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व सौ जया ठेंगे हे जात होते. त्यांनी प्रसंग समजून घेतल्यानंतर ऋतुजा यांच्या विनंतीवरून वासराला राहुरी पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. वासराचं वय पाहता गोशाळांमध्ये त्याचा तात्काळ स्वीकार होत नसल्यामुळे तो चारा खायला लागेपर्यंत ऋतुजा कांबळे यांनी स्वतः वासराला सांभाळण्याची तयारी दर्शवली. राहुरी पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात आलं आहे की अशा निष्पाप प्राण्यांना रस्त्यावर, जंगलात जीवाच्या धोक्यात सोडू नये. शक्य नसल्यास परिसरातील गोशाळांमध्ये त्यांचा सांभाळ केला जावा. ही घटना समाजात माणुसकी अजूनही जिवंत आहे याचा जिवंत पुरावा ठरली आहे. ही मानवतेची गोष्ट तुम्हाला भावली का? व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.